नमस्कार, मी prashant kadam. काल दिवसभरामध्ये एक अफवा बातमी म्हणून खपवली गेली आणि दुसरीकडं जी खरी बातमी होती, जिथं खरोखर काहीतरी घडलेलं होतं, ते मात्र अफवा आहे असं सांगत दडवण्याचा प्रयत्न झाला. प्रोपगंडा नेमका कसा चालतो आणि नको ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, हवी ती बरोबर कशी दडवली जाते, हे समजून घेण्यासाठी ही दोन उदाहरणं खूप महत्त्वाची आहेत. काल तुमच्या कानावरती, तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या माध्यमांनी हे पोहोचलं असेल की भारत जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेला देश बनलेला आहे, जपानला मागे टाकत. पण खरोखर असं घडलेलं आहे का? तर असं घडलेलं नाहीये. असं घडायला अजूनही अवकाश आहे. पण याची सुरुवात नेमकी कुठून झाली, कुठून या सगळ्या बातम्या तयार झाल्या हे आपण बघूच. पण त्याच्या आधी मुंबईच्या मेट्रो तीनवर काल आचार्य अत्रे चौक नावाचं जे स्टेशन आहे त्या स्टेशनवरती सगळीकडं पाणी पाणी झालेलं होतं. सतरा दिवसांपूर्वी ज्या स्टेशनचं उद्घाटन झालं तिथं हे सगळं घडलेलं होतं. जे एंट्री एक्झिट पॉईंट्स होते ते सुद्धा कोलमडून पडलेले होते, चिखलाचा थर तिथं दिसत होता. पण याच्या संदर्भातल्या बातम्या माध्यमकर्मींना दाखवण्यास तिथं सुरक्षा रक्षकांनी मज्जाव केला आणि नंतर ज्या थाटामध्ये मुंबई मेट्रो तीनचं स्पष्टीकरण आलं किंवा भाजपचे समर्थक जे कोणी लोक या मेट्रो स्टेशनच्या कामगिरीवरनं प्रश्न विचारतायत त्यांना जणू ते अफवा पसरवतायत अशा पद्धतीनं बोलू लागले, हे खरोखर कमाल आहे. कारण याच्यातलं जे काही घडलेलं होतं ते सगळं सत्य होतं, तरीसुद्धा याला अफवा का म्हटलं गेलं याच्याकडं आपण येऊ, त्याच्याबद्दल जे काही प्रश्न आहेत ते पण आपण विचारू. पण हे चौथ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेचं नेमकं सुरू कुठून झालं त्याची पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि ज्याच्यामध्ये आपल्या मीडियाची पुन्हा एकदा लाज निघतीये. कारण अशा पद्धतीनं इतक्या महत्त्वाच्या गोष्टीचं रिपोर्टिंग होणं, तथ्यांची नीट फेरतपासणी न करता, हे खरं तर खूप शर्मेची गोष्ट आहे. म्हणजे नीती आयोगाचे आपले जे सी ई ओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम यांनी एका भाषणामध्ये हा उल्लेख केला की India has overtaken Japan to become the world's fourth largest economy. आणि त्यांनी असं म्हटलं की हे मी म्हणत नाहीये, I am एफचा डेटा असं सांगतोय म्हणून. पण I am एफचा डेटा असं सांगतोय का? तर अजून तरी नाही. काय नेमकं घडलेलं आहे? एकतर सगळ्यात पहिली गोष्ट अशी असते की हे अशा पद्धतीनं कुठला देश कितव्या नंबरची अर्थव्यवस्था आहे हे कुणीही अधिकारी असं समोर येऊन घोषित करत नाही. या इतक्या महत्त्वाच्या गोष्टी अर्थव्यवस्थेच्या या आकड्यांमधून येत असतात, कुठल्या तरी एका ओरिजिनल सोर्सकडून, जसं की या केसमध्ये I am F आहे, त्यांच्याकडून या संदर्भातला डेटा जो आहे तो येत असतो आणि त्याच्यातनं हे रँकिंग कळत असतं.
त्यामुळं असं कोणीतरी आपण जपानच्या पुढे गेलेलो आहोत, जपानला मागे टाकलेलं आहे असं अनाऊन्स करत नसतं. ही एक याच्यातली सिम्पल बेसिक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर I am एफनं असा काही डेटा रिलीज केला असता जेन्युनली तर तो या बातमीचा सोर्स ठरायला पाहिजे होता. आणि हा डेटा जो आहे I am एफनं तो याच्या आधी एप्रिलमध्येच जाहीर केलेला आहे. आत्ता एप्रिलमध्ये म्हणजे अगदी दोन महिन्यापूर्वी जो लेटेस्ट डेटा आहे I am एफचा त्याच्यानुसार आपण अजूनही जपानला मागे टाकलेलं नाही आहे, पण आपण जपानला मागे टाकू शकतो. आणि ते कधी, तर पुढच्या सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस जे आहे आर्थिक वर्ष त्याच्या शेवटाला हे घडू शकतं असं या I am एफच्या डेटाचं म्हणणं आहे. म्हणजे according to April data I M F projects that India will surpass Japan in F Y twenty six. आणि ते पण किती, तर अगदी मार्जिनली. त्यामुळं ही एक भविष्यातली गोष्ट आहे. त्यामुळं ते कधी होईल, लवकर होईल का त्याच्या आधी, जर झालं तर चांगलंच आहे, पण असं आपण कधीच असं मध्येच डेटा जाहीर होऊन ते होत नसतं. ही याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यामुळं कुठल्याही एखाद्या अधिकाऱ्याला असं कोट करून त्याच्या संदर्भातल्या बातम्या अशा पद्धतीनं चालवणं हे खूप खरं तर लाजीरवाणं आहे. आणि ती गोष्ट आपल्याकडे चालली, त्याच्यावरनं मोठमोठ्या लोकांनी प्रतिक्रिया पण दिल्या. आणि नंतर मग त्याच्यावरती सारवासारव करताना बातम्या पण कशा दिल्या गेलेल्या आहेत बघा. म्हणजे आज काही पेपरमध्ये जी बातमी आली आहे त्याच्यामध्ये हेडलाईन असं आहे की India to become fourth largest economy by end of two thousand twenty five. आणि हे कोणाच्या हवाल्यानं सांगितलं गेलेलं आहे, तर नीती आयोगाच्या सदस्यांच्या हवाल्यानं. नीती आयोगाचे सदस्य अरविंद विरमानी असं म्हणतात. आता गंमत अशी आहे की सदस्य हे म्हणतोय आणि याच माध्यमांनी सीईओच्या हवाल्यानं बातम्या सांगितल्या की आपण जपानला मागे टाकून चौथ्या नंबरवरती गेलेलो आहोत. म्हणजे नीती आयोगाचे बॉस जे सांगतायत ते खोटं ठरवण्यासाठी नीती आयोगाच्या सदस्यानंतर असं म्हणाला, असं सांगून मग माध्यमांनी आपली लाज जी आहे ती वाचवलेली आहे. अर्थव्यवस्थेमध्ये आपला देश प्रगती करणार असेल तर ते कुणाला आवडणार नाहीये, पण त्याची एक ऑथेंटिक माहिती यायची तरी किमान आपण वाट बघितली पाहिजे. आणि त्यातही म्हणजे आत्तासुद्धा जर आपण कंपॅरिझन केली तर केवळ नंबरमध्ये जाऊन उपयोग नाही आहे. जपानचा per capita G D P जो आहे तो जवळपास तेहतीस हजार डॉलर इतका आहे, आपला दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर इतका आहे. सोबतच जी अर्थव्यवस्था सध्या खालावलेली आहे ती सुद्धा म्हणजे काही स्वप्नातली गोष्ट नाही आहे, ते आपल्या आजूबाजूला आत्ता दिसतं आहे. अगदी रोजचं उदाहरण द्यायचं झालं तर केवळ इकॉनॉमिक डिस्ट्रेसमुळं रोज एकोणीस आत्महत्या देशामध्ये घडतायत आणि प्रत्येक तासाला दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, हे आत्ता आपल्या देशातली आकडेवारी सांगते, अधिकृत आकडेवारी. सोबतच आपल्या मिडल क्लासचं जे इन्कम आहे ते आत्ता अडीच लाख वार्षिक एवढं आहे. बेरोजगारी वाढलेली आहे प्रचंड. त्याच्यानंतर आजू आजूबाजूला आर्थिक मंदीचं सावट जे आहे ते दिसतं आहे आणि त्याच्यामध्ये आपण केवळ या नंबर गेममध्ये हरवून चालणार नाही. आपल्याकडं जे आत्तासुद्धा जे वेतनाचे दर आहेत ते जगामध्ये शे अगदी म्हणजे खालच्या थराचे आहेत असं म्हटलं जातं आणि त्यामुळं या सगळ्या बातमीची कुठंतरी खातरजमा होऊन बातमी द्यायला पाहिजे होती, पण ती दिली गेली नाही आणि आपण जणू चौथ्या नंबरवरती आता पोहोचलोच आहोत असं सगळ्यांनी जाहीर करून टाकलं. ते व्हायला अजूनही अवकाश आहे. ते होईल असं I am एफच्या डेटात सांगितलंय, पण त्याला अजून अवकाश आहे. दुसरीकडे आता येऊयात मुंबईमध्ये जो प्रकार झाला काल मुंबईत मेट्रो स्टेशनवरती, म्हणजे जी ॲक्वा लाईन आहे त्याच्या एका स्टेशनवरती आचार्य अत्रे चौक नावाचं जे स्टेशन आहे तिथं पाणी साचलेलं होतं आणि त्याचे व्हिडिओ इतके गंभीर होते, ते बघितल्यानंतर एखाद्या भुयारी मेट्रोत जर असा प्रकार घडत असेल तर कुणालाही भीती वाटेल, धडकी भरेल. आणि अशा मेट्रोच्या बातम्या जेव्हा माध्यमांना चालवू दिल्या नाहीत, पण तरीसुद्धा सत्य कधी दडपत नसतं. ते जे व्हिडिओ मिळत आहेत, प्रवाशांनी काही व्हिडिओ शूट केलेले होते ते पण व्हिडिओ चालायला लागले आणि ही एक नॅशनल गोष्ट बनली. देशभरातून त्याच्यावरती प्रतिक्रिया यायला लागल्या. त्याच्यावरती मेट्रो तीननं काय स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि कशा थाटामध्ये किंवा त्यांच्या इको सिस्टमकडनं अफवा नाही सत्य समजून घ्या असं म्हणत त्यांनी आज संध्याकाळी चार वाजेपर्यंत पंचवीस हजारपेक्षा अधिक प्रवाशांचा मेट्रो प्रवास झाला. मुसळधार पावसात एकाही मेट्रो सेवेवर परिणाम झाला नाही. सतरापैकी सोळा स्टेशनवर कोणतीही तक्रार नाही असं सगळं म्हटलेलं आहे. फक्त वरळी येथील आचार्य अत्रे स्टेशनच्या सर्वसामान्यांसाठी बंद असलेल्या भागाजवळील तात्पुरता बंधारा फुटल्याने काही काळ असुविधा झाली. आता तिथं जे काही प्रत्यक्षात घडलेलं होतं ते अफवा होतं का, तर अजिबात नाही. जर कुणी या एका स्टेशनवरती घडलेला प्रकार नीट सांगण्याऐवजी संपूर्ण मेट्रो सेवा बाधित झालेली आहे असं जर सांगितलं असेल तर ती अफवा ठरेल. पण ते व्हिडिओ, ते जे दृश्य मुंबई मेट्रोच्या या संपूर्ण कामाची लाज काढत होते ते तर खरे होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता ज्या क्षणाला मी हा व्हिडिओ करतोय तोपर्यंत तरी अजूनही मुंबई मेट्रो तीनची या स्टेशनवरची सेवा, जे स्टेशन बंद पडलेलं होतं आचार्य अत्रे नावाचं, त्या स्टेशनवरचं अजूनही सुरुवात झालेली नाही आहे. आत्ता आरे ते वरळी ही सेवा जी आहे ती सुरळीत चालू आहे हे मुंबई मेट्रो तीनकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि आत्तासुद्धा म्हणजे आरे ते वरळीपर्यंतची सेवा सुरू आहे, ती कशी सुरळीत सुरू आहे, सगळे ऑपरेशन्स व्यवस्थित चालू आहेत, याचे व्हिडिओ काढून दाखवले जात आहेत मुंबई मेट्रो तीनकडनं. पण त्यांनी खरं तर हे सांगायला पाहिजे की जे स्टेशन पाणी आल्यामुळं बंद पडलेलं होतं, आचार्य अत्रे चौक नावाचं, ते कधी सुरू होणार आहे, ते अद्याप सुरू झालेलं नाही आहे. आणि अफवा किंवा सत्य पहिल्यांदा तर आधी हे सांगा की जर आपल्याकडं भुयारी मेट्रो आहे तर त्या भुयारी मेट्रोचं उद्घाटन करताना आपण एखाद्या स्टेशनवरचं काम जे तुम्ही असं म्हणताय की ते अजून पब्लिकसाठी ओपन नव्हतं, असं सुद्धा काम अर्धवट ठेवण्याची रिस्क घेऊ शकतो का? भुयारी मेट्रो आधीच इतक्या चॅलेंजिंग सिच्युएशनमध्ये बांधावी लागते आणि त्यातही ज्या मुंबईला पावसाचा इतका मोठा इतिहास आहे त्या मुंबईच्या सारख्या शहरामध्ये हे असं एखादं स्टेशन की जिथं एंट्री आणि एक्झिट पॉईंटचं काम अजून बाकी आहे असं तुम्ही म्हणताय, किंवा ते तात्पुरते बंधारे जे आहेत ते पूर्ण झालेले नाही आहेत असं सांगताय, ही जी कारणं आहेत ती उद्घाटनाच्या नंतर कशी काय खपून घेतली जाऊ शकतात? मग एवढंच जर होतं तर किमान वरळीपर्यंतच्या स्टेशनचं उद्घाटन करायला पाहिजे होतं. मुंबईच्या पुढं म्हणजे ही मेट्रो जी आहे ती कफ परेडपर्यंत येणार आहे, तो तिथपर्यंतचं उद्घाटन अजून बाकी आहे. मग याच्यामध्ये एक स्टेशन अजून ॲड झालं असतं की जिथं काही काम व्हायचं बाकी आहे तर ते चाललं असतं, पण त्याच्या आधी उद्घाटनाची ही घाई का झाली याचं उत्तर खरं तर मुंबई मेट्रो तीननं द्यायला पाहिजे. आणि जे काही दिसलं त्याला अफवा म्हणण्याच्या ऐवजी खरं तर जर ती अफवा आहे असं तुम्हाला वाटतंय तर तिथं कॅमेऱ्याला का जाऊ दिलं गेलं नाहीये? कारण कॅमेऱ्यामध्ये तर ती अफवा आहे का सत्य हे धडधडीतपणे लोकांना दिसलं असतं. पण ज्या अर्थी तिथं रिपोर्टिंग केलं जाऊ देत नव्हतं याचा अर्थ तुम्ही काहीतरी दडवत होता आणि जे काम तिथं आता बंद आहे ते लोकांच्या वापरातलं नव्हतं हे सांगून स्पष्टीकरण पूर्ण होत नाही. कारण जर ते काम लोकांच्यासाठी नव्हतं त्या एंट्री एक्झिट पॉईंटचं तिथं, पण स्टेशन तर तुम्ही पूर्णपणे वापरू देत होतात लोकांना, तिथं लोकांची ये-जा तर सुरू होते, मग लोकांची ये-जा बाधित होईल अशा पद्धतीचं कुठलंही काम अर्धवट राहता कामा नये, किमान भुयारी मेट्रोमध्ये तरी, याची तरी काळजी आपण घ्यायला नको का? ही गोष्ट खरं तर लक्षात घेतली पाहिजे आणि या एका प्रश्नाचं उत्तर मुंबई मेट्रो तीननं दिलं पाहिजे. ते स्टेशन आता किती लवकर सुरू होतंय आणि ते लोक सुरू होताना आता सगळं काम पूर्ण झाल्यानंतरच सुरू व्हावं हीच आशा आपण करूयात. मुंबई मेट्रो तीनबद्दल किंवा एकूणच मुंबई मेट्रो जी आहे ती या शहराचा अभिमान आहे, तिच्याबद्दल सगळ्यांना म्हणजे एक सार्थ अभिमान आहे, म्हणून तर आपण त्याच्याबद्दलचे प्रश्न विचारत असतो आणि ते प्रश्न यासाठी असतात की ही मुंबई मेट्रो जी आहे ती अधिकाधिक चांगली व्हावी लोकांच्या सोयीला आणि एकूणच तिची उपयुक्तता जी आहे ती निर्धोक असावी आणि तिचा दर्जा जो आहे तो वर्ल्ड क्लास असावा, हीच आपली आप आशा अपेक्षा आहे. म्हणूनच तर आपण त्याच्या संदर्भात इतक्या तळमळीनं प्रश्न विचारत असतो. त्यामुळं लगेच काही त्याच्याबद्दल घडल्यानंतर त्याला अफवा अफवा असं म्हण म्हणण्यापेक्षा ती गोष्ट स्वीकारण्यानं आपण त्याच्यामध्ये सुधारणा नक्की करू हे मुंबई मेट्रो तीननं लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरीकडे चौथ्या नंबरवरती पोहोचण्यासाठी आपण थोडी वाट पण बघितली पाहिजे. त्यामुळं अफवा काय असते आणि सत्याला दडवण्यासाठी ते अफवा म्हणून कसं आहे हे सांगितलं जातं हे तुम्हाला आता कळलं असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.